Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आज आहे सोनल मेकओव्हरच्या सिक्स्थ बॅचचा certification day, so we are really excited. त्याच्यासाठी इथे बघू शकता, बलून्स मी ब्लो करते, कारण की ऑलवेज क्लमझी. मी बलून फुगवते ह्याने मी असं ट्राय करते, बट ते होतच नाही गाईज. असं कॅमेरासमोर कसं झालं? I swear. Oh God. Guys, literally you are blessing. म्हणजे मी कॅमेरा ऑन केला आणि कॅमेरा ऑन समोर लगेच ब्लो झाला ना. ह्याची काय, ह्याच्यावरून मी एवढं टाइमपास करून फक्त आणि फक्त 1, 2, 3, 4, 5, 5 balloons फुगवले. बट आता अशी टेक्निकने मी पटकन फुगू शकते. सोनल रेडी होते आणि मग येईल, मग स्टुडंट्स आले की आज त्यांचं सर्टिफिकेशन डे होईल. So let's see how it goes. आणि मी माझा आउटफिट खूप जुना पुराणा आहे. When I used to be an influencer on Simsim app, Simsim app जे मला आधीपासून फॉलो करतात, they must be knowing की मी सिमसिम ॲपवर इन्फ्लुएन्सर होती, म्हणजे त्यांची मॉडेल होती. सो आउटफिट, ज्वेलरी, भरपूर काही गोष्टी, ॲसेसरीज मिळायचे, भेटायचे. सो त्यामधूनच हा वन पीस आहे. सो आज ब्लॅक थीम आहे गर्ल्सची, तर त्याच्यामुळे मी ब्लॅक वेअर केलं आहे. So I show you afterwards माझा आउटफिट आणि सोनलचा पण outfit. Sonal will be something different, ती ब्लॅक नाही वेअर करणार. हे काही सगळे फुगे मी फुगवलेत आणि हे रशीला बांधलेत मम्मीने, पण अटकवलंय परत मीच.
काम केलं आधी.
नेहमीच करते. आणि ते सोनल मस्त रेडी झालेली आहे.
रेडी झाले.
वाव, प्रिटी दिसतेस.
Thanks.
आणि मग गाईस, मी कशी दिसते? मी पण मगाशी नव्हती रेडी, थोडी रेडी.
रेडी झाली आता. छान दिसते. मी लेन्सेस सुद्धा लावलेत, एकदम भूत दिसेल.
नागिन.
पण कभी कभी चलता है. आणि तिथे पसारा, because आमचा जसं सांगितलं घरचं काम चालू आहे, सो म्हणून इथे सगळं शिफ्ट केलं. तर आता आम्ही ॲडजस्ट केलं तिकडे साईडला, because इथे सगळं आम्हाला छान पाहिजे. आणि आता लवकरच येतील स्टुडंट्स आणि मग आपण स्टार्ट करू.
असं का वाटतंय तू मोठी दिसतेस, मी छोटी दिसते आता?
कारण की मी रेडी झाली ना.
आणि थोडी विदाऊट रेडी आहे, जास्त रेडी नाही झालेला मी, प्रॉपर केला आहे मेकअप. बारीक झाले ना एकदम. इझी टेक्निक्समध्ये कसं होईल ते पण जरा लक्ष द्या. आणि क्लासमध्ये येऊन तुम्हाला माझा क्लास जॉईन करून I hope तुमचे सगळे सॅटिस्फॅक्शन झालं असेल तुम्हाला फील आणि आवडलं असेल आपल्या क्लासमध्ये जॉईन करून. आवडलं का?
हो, आवडलं खूप.
आणि यापुढेही तुम्ही जेव्हा जर्नी तुमची आतापासून स्टार्ट झाली आहे, ठीक आहे, आता संपली नाही, आतापासून स्टार्ट झाली आहे. सो तुमची जर्नी ही अजून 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 पुढे जावा हीच माझी इच्छा आहे आणि खूप पुढे जा आणि सारखे लुक्स आलेच पाहिजे तुमच्या प्रोफाईलवर आणि मला दिसत राहिलं पाहिजे सर. कारण की माझे जसे माझे स्टुडंट्स मी टाकत असते, जे जे मला मेन्शन करतात त्यांचं सर्वांचं मी टाकत असते, तसं मला यापुढे तुमचं पण दिसलं पाहिजे. जसं मनीषा टाकतच होती, जेव्हा क्लास होता तेव्हाच ती टाकत होती, तर ते मला आवडत होतं, समजत होतं की प्रॅक्टिस करताय. सो हे मला आवडतं आणि मगच तुम्ही खरंच पुढे जे तुमच्या मनात आहे ना, जिथे तुम्हाला पोहोचायचं आहे तिथे तुम्ही पोहोचाल. ठीक आहे, फक्त प्रॅक्टिस करत राहायची आणि कंटिन्यू करत राहायचं. जसं आपण अभ्यास करत असतो तसं हे कंटिन्यू करत जा. तर चला आता तुमचं जे तुम्ही जे केलं आहे त्याचं तुम्हाला आज फळ भेटणार आहे. ठीक आहे.
गिफ्ट आणलेलं आहे मस्त सोनल मॅमसाठी, आता बघूया. ब्लॉग नंतर उभी घेते मी.
या साईडचे अजून होते पण ठीक आहे, झाले.
गाईज, स्टुडंट्सने सोनल मॅमसाठी काय गिफ्ट केलं आहे बघा.
रिंग
सिल्वर रिंग दिली आहे आणि खूप प्रिटी दिसते.
आणि ती मला फिट झाली विदाऊट आणि फिटिंग पण नाही घेतलेली, पण तरी फिट झाली. म्हणजे प्रेम आहे माझ्या स्टुडंटचं माझ्यावर, म्हणून ते मला फिट पण झालंय.
<laughs> एक्झॅक्ट साईज झाली, म्हणजे असं चेंज करायला नाही लागलं पुन्हा, कारण की
येस, चेंज करायला नाही लागणार आहे, तुमचं प्रेम माझ्या सोबत असणार आहे. Thank you so much, thank you.
forever.
जपून ठेव.
हो नक्कीच जपूनच ठेवणार.
नेक्स्ट मॅचला पण
हो, ऑफकोर्स हे जे माझा आउटफिट आहे तो सुद्धा माझ्या संडे बॅचने मला गिफ्ट केलेला गेल्या टाइमला, ते सुद्धा ठेवलंय.
ते ऑफकोर्स. तर ते ठेवलंय आम्ही, बघितलं.
आणि प्रत्येक तिकडे पण गिफ्ट आहे. सगळे गिफ्ट माझे स्टुडंट्सने दिलेले फॉर एव्हर आहे.
फॉर एव्हर आमच्यासाठी एक मेमरी यार तुमची.
येस, तर ते ऑफकोर्स माझ्यासोबत फॉर एव्हर राहणार आहे. आणि हे सुद्धा.
आणि तुम्ही पण राहणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला यावं लागणार आहे सारखं सारखं.
हा.
गाईज, आता आम्ही पावभाजी खायला बसलेलो आहोत सगळे. पावभाजी पार्टी चालू आहे. तर केक तर खातो आणि मग भेटतो.
तर गाईज, झालेला आहे सर्टिफिकेशन डे कम्प्लीट आणि गेलेले
आणि मी आली आहे माझ्या back to pajamas.
back to Normal. आणि मी जाणार आहे नंतर, आम्हाला व्हॉइस ओव्हर द्यायचा व्हिडिओला त्यासाठी. आणि रिंग दिलेली स्टुडंटनी, सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
मी बरोबर नेल्स वगैरे काहीच नाही केले, सो विचित्र वाटतंय, बट
<laughs> आणि हाच होता सर्टिफिकेशन डे. मे बी आम्ही कंटिन्यू करू उद्याचा व्लॉग, कारण की आम्ही उद्या चाललोय फिरायला.
येस, फायनली. नाही आता खूप दिवस झाले, आता खूप घरीच आहोत, कुठे गेलोच नाही. म्हणजे फक्त फक्त रेस्टॉरंटमध्ये जातो, मूवी तर मग कहो ना प्यार है.
री रिलीज होते.
आणि त्यासाठी दीदीला खूप इच्छा आहे बघायची, सो म्हणून <laughs> जातोय.
खूप खूप भाई, माझा चाइल्डहुड क्रश आहे ऋतिक रोशन,
क्रश आहे ऋतिक रोशन. आणि मला त्यातली हिरोईन, तिचं नाव काय? हां, ती पण खूप छान आहे.
अमीषा पटेल.
आणि सो म्हणून खूप दिवसानंतर मूवीला, मला मूवीजला जायला खूप आवडतं.
तुझी हाईट कमी आहे म्हणून काय माझी पण कमी आहे का? जरा वर घे ना.
ए, माझी हाईट कमी नाही. काय मी बोलत होती? हां, मला मूवीजला जायला खूप आवडतं म्हणून, आणि खूप दिवस झाले मूवीजला गेलो नाही, म्हणून यावेळी उद्या चाललो तर मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खूप छान वाटतं. तर चला, आता दीदी जाते.
चला गाईस, मी जाते, कारण की कंटाळा,
आणि मला आजचा मेकअप माझा खूप जास्त आवडला आणि मला काय माहिती पिंपल्स यायला लागले.
नजर लागते सोनलला.
हा ना, काय माहिती सारखं सारखं पिंपल्स येतात. आणि तसं जाऊ दे, ते लगेच जातात पण.
मी छान दिसते का?
येस, तू तर सुंदरच दिसा असते भाई, तुला तर अभी क्या ही बताऊ.
Oh my God, thank you.
चल बाय.
तर गाईज, आम्ही घरी आलो आणि ना पप्पांना आता कॉल करायचा आहे. तर त्याच्यात मला एक लगेच आठवलं की एक रील बघितलेली की कॉलिंग डॅड और मॉम आणि younger one and older one, elder one, whatever.
कोणाला कोणाला पहिले कॉल बॅक येतो ते बघायचं असं करून बघूया.
So तर कोण पप्पा. आणि आता बॅक कॅमेरा घेते, म्हणजे कसं फोनलाच दाखवूया आपण. नको. अरे मी करते कॉल ना.
हा, मग ठीक आहे ना, मी केलं तरी.
गेलं का कॉल?
Cut cut.
असं.
अनोळखी फोन नंबरवरून सिम डिॲक्टिव्हेशन. तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्या वेळेस व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने.
मला कॉल येतोय You lose.
माझा कॉल घ्यायचा आधीच आला.
कॉल आलेला आहे मला. हॅलो.
कुछ गोष्ट म्हणजे मी 2 वेळा रिंग ठेवली आणि त्यानंतर मग पप्पांनी ऑफकोर्स डायरेक्ट, त्यांना काय माहिती आम्ही दोघी पण कॉल करतोय करून, तर पप्पांनी लगेच कॉल केला, वेट नाही केला.
बट केला ना मला कॉल.
कारण की तुला पण तू केलास ना पहिले कॉल. मग
गाईज मी सांगते, स्टार्टिंगला सोनल काय बोलली, तू पहिले लाव, तिला माहिती आहे जो शेवटचा नंबर,
हा जो शेवटचा असतो त्याला कॉल येतो, पण माझा कॉल यायचा आधीच पप्पांनी तुला कॉल केला.
पण तू चीट करायचा प्रयत्न केला असेल ना.
मी काय चीट करायचा प्रयत्न केला का? तुला पहिले कॉल, तुला नंतर कॉल करायचा होता ना, हे तू तर ठरवलेलंस, मग तू का करू म्हणून मीच केला. तू पण हे ही ठरवणार होती हा, कारण की त्या व्हिडिओ मध्ये होता मम्मी.
मम्मी बघितलं
हा, नाही आता मग तू कर परत बघूया.
नाही नाही नाही
नाही, तिने दुसरा नंबर नाही, तोच नंबर केला तिने पण कॉल.
नाही,
पहिला का पहिला.
नाही पहिले केला,
पहिले जेव्हा मी केलेला तो दुसऱ्या नंबरवर केलेला, त्यावर उचलला नव्हता.
हा, मग त्याच्यामुळे उचललं नाही, कारण सेव नसेल त्याच्यामध्ये.
पण आम्ही गेम खेळताना नाही केलं, पण तिने गेम खेळताना नव्हतं ते कॉल केलेला.
नाही तो दुसरा,
जेव्हा आम्ही स्टार्ट केलं तेव्हा
पण तेव्हा लागलाच नाही ना गेम खेळतो केला नव्हता बोलते. कशी दाखवते की बाबा सोनलला नाही केला असं दाखवते ही मुद्दाम.
मम्मी बघितलेला चिडकी,
कॉल बघितला ना डायरेक्ट बिझी लागला.
हा,
बिझी म्हणजे काय, त्यांना गेलाच नाही कॉल.
मग ते गेला, ते ते भाषण देतात ना त्याच्यात कॉल लागतो सोनल,
बरोबर.
नाही लागत, नाही लागत,
लागतो. काहीच कमेंट करून सांगा, ते भाषण होत असताना समोरच्याला बेल जाते तेव्हा.
नाही जात. कारण पप्पाने डायरेक्ट तुला कॉल केलेला,
मग तेच तर पप्पा थांबलेच नाही.
मग का थांबतील जर पोरीचा कॉल येतोय तर? काय पागल.
काहीच मी जिंकलेली आहे हा गेम, जे काय ते.
ठीक आहे ठीक आहे, जिंकली जिंकली जिंकली.
तिचा का पहिला मग तू लावला?
काय
Congratulations, you are your dad's favourite.
हा, मग तिचा का लावला पहिला? तुलाच लावायचा होतास ना मग.
छकुलीचा तिने,
नाही पण आम्ही गेम खेळतोय ना, असं एक रिंग वाजून लगेच कट करायचा. आणि तो त्या गेम मध्ये काय होतं माहितीये, 3 मुली असतात, एक यंगर, ओल्डर आणि मिडल चाइल्ड असं असतं.
हो, पण तरी हा.
तर त्यातले यंगर आणि हे लोक लावतात आणि ओल्डर वन लास्टला लावते, ऐक ना.
मग मी यायला पाहिजे होती, मग तुम्हाला दोघींना सोडलं असतं, मलाच लावलं असतं.
हा ये तो सच बात है. मम्मी विन्स, मी लॉस.
तर त्यातली ना ओल्डर वन लास्टला कॉल करते ना, तर पप्पा तिलाच कॉल करतो ओल्डर वनला.
तिचाच
मग सगळ्या कमेंट्समध्ये लिहिलेलं सगळ्यांनी की ओल्ड असं काय नाही, ओल्डरने लास्टला कॉल केला म्हणून पप्पाने तिला केला असं, म्हणून मग मी केलं, मग मी पण लास्ट लावते,
तिला केलं आणि म्हणून सोनलने तसं केलं, म्हणून लास्टला ते त्याच्या आधीच
कारण की तू लास्टला लावणार असती का बस.
पप्पाने मला लावलं. I know पप्पा लावस मी मोर.
हा बोलली बस बस, हिला थंडक भेटली आता.
हो, भेटली हो.
मला घेतलं असतं तर मलाच आलं असतं, दोघींना पण नाही आलं असतं.
पहिले मम्मीलाच फोन आला.
पप्पांना आल्यानंतर आम्ही गेम सांगू.
पप्पा बोलतील इथे मी कामात आहे आणि
कामात आहे आणि तुम्हाला गेम सुचत. हे देवा. चला, माझा फोटो बघा किती मस्त दिसतोय.
पप्पा आलेत आणि पप्पांना दीदीने विचारलं की आम्ही दोघींनी तुम्हाला कॉल केला.
मगाशी
पप्पा काय बोललात परत बोला.
कोणाचा ना
कोमल्याचा फोन लागला मला.
बघितलं
हिचा रेल नाही वाजली हिची.
नाही.
बघितलं,
जरा थांबायचं असतं, तुम्ही लगेच का मला कॉल बॅक केला?
मला बोलते चिडकी, स्वतः चिडकी आहे, स्वतः विनर होण्यासाठी किती काय काय बोलली.
आम्ही गेम काय केलं, आम्ही गेम केलेला की कोणाचा फोन तुम्ही कॉल बॅक करणार, सोनलचा की माझा.
हम्म. हम्म.
म्हणून पहिले मी वाजवली एक दोन रिंग आणि नंतर तुमची रिंग सोनलला वाजवायला दिली रिंग.
म्हणून दोघी पण कॉल करत होतो. काय बोलते,
मी कुणालाच फोन केला नसता, मम्मीला केला आता मी फोन.
बघ.
हेच मम्मी बोलली.
बरोबर मम्मी बोलली.
काय तिला चांगलं जॉब माहिती.
मम्मीने पण हेच शब्द बोलले की पप्पा दोघांना पण नाही करणार, मला करतील.
दोघींना.
पण तेच पप्पा पण बोलले.
Oh my God.
वा, म्हणजे आम्ही कोण नाहीये, आम्ही नाही फेवरेट, फक्त मम्मी आहे फेवरेट.
फेवरेट साबित हो गया है, जग जाहीर हो गया है अभी ये तो. काय बोलणार.
आता नेक्स्ट टाइम परत आम्ही हे करू रील्ससाठी एक करू अशी व्हिडिओ.
हा, आता यांना समजलंय, आता हे बरोबर आपण दोघीं करणार मुद्दाम पप्पा मम्मीला करते.
कोणालाच नाही करणार फोन. आम्ही बोलते त्या गेम खेळतात.
जाऊ दे, त्यांच्या एवढ्या डोक्यात राहणार पण नाही, लगेच विसरून जाते.
हो ना, उद्या.
आता थोड्या वेळातच विसरून जाते.
गजनी गजनी.
इतना ह्यूज पार्सल रिसीव झालंय.
कोणी दिलंय, कोणी दिलंय?
म्हणून मी मम्मीला पण घेऊन गेलेली खाली की एवढं मोठं पार्सल आहे तर तू पण चल.
हे भगवान.
तर हे पार्सल पप्पांकडून आहे माझ्यासाठी गिफ्ट. काही नाही, पप्पांनी स्वतःसाठी गिफ्ट माग. चला खोलूया.
पप्पांनी स्वतःसाठी मागवलंय, ओपन करूया.
कैची द्या.
माहिती मला तर एवढा मोठा वाटतोय.
एवढा तो बॉक्स दिसतो, बॉक्स तर एवढा मोठा दिसतोय.
एक फुटाचे येत.
हा मग बॉक्स तर एवढा मोठा दिसतोय.
क्या
पॅकिंग आहे.
ती पिशवी ठेव, होईल कशाला कशाला.
है, क्या है?
Indian mom.
Indian mom, desi moms.
पिशवी होते ना, कचऱ्याला होते. आता ते कचरा आहे सगळा, भुसा लाकडांचा.
हे बघा,
काय माहिती होतं.
बाबा.
बापरे, एवढा मोठा फॅन आहे.
जाम मोठा वाटतोय मला तर.
फॅन कोणी गिफ्ट केलाय?
पण त्याला नॉईज येते का बघूया. अरे, आपल्याला फॅन तर फॅनच दिलाय, दगड नाही दिले.
वाचलो वाचलो.
एवढा मोठा होता? एक फुटाचा या.
बापरे,
हा जाम मोठा वाटतोय बाबा.
मला तर मोठाच वाटतोय, एक फुटाचा वाटत नाही, 2 फुटाचा वाटतोय तो.
एवढा मोठा फॅन. गाईस, गेस करा आम्ही हा फॅन कुठे लावणार आहे.
ए.
ए परत पाठव, ए परत पाठव.
रिफंड कर.
मला तर भीती वाटते बाई असं दिले की.
नकली माल, नकली माल, नकली माल.
नकली माल, नकली.
स्कॅम हुआ स्कॅम. आता काय करायचं? त्याला बोलो, दे आमचे 1300 परत, सॉरी, 1400.
Online, online, online.
मागवा अजून, मागवा अजून, मागवा.
तर आज आम्ही चाललो आहोत मूवीला, जसं मी काल सांगितलं. फायनली मूवीला चाललो आणि शिवानी दिदी लेट आहे, अजून आली नाही.
खूप लेट आहे.
ऑटो आली आमची.
मूवी जाणार आहे स्टार्टिंगचा आमचा, त्याच्यामुळे. आणि कुत्रे का भुकतात एवढे? आणि guys,
This is her outfit. तिने माझी जर्सी घातली आहे. शिवानी दिदीचं कॉल आला तर दिदीने माझी जर्सी घातली. त्या दिवशी बोलत होती मी माझी माझी, तर आज तिने माझी जर्सी घातली आणि हा टॉप जो तिने घातलेला तर आज मी घातलाय.
असं.
फर्स्ट टाइमच मी घातलाय.
हां, तर चला, आता चाललो आम्ही.
चल आता पकड तू, मला दाखवू दे, मला दाखवू दे माझा आउटफिट पकड. This is my outfit. And आमचे
चला, बाय गाईज. आता मी तिला म्हटलंय की आम्ही ऑलरेडी ऑटोमध्ये बसलोय असं सांगितलंय, म्हणून आता जाऊन बसतो ऑटोमध्ये. आलेलो आहोत आणि आम्हाला झालंय.
ते तुम्ही आलेला तेव्हा पण होतो ना?
नाही नाही, आम्ही आलेलो तेव्हा नव्हतं. आता ते नंतर आम्ही बघू प्रॉपर सगळं, कारण की आता अजिबात वेळ नाहीये. आता आम्हाला झालंय उशीर, नाही तर आमचा मूवी जाईल.
चालता पण चालायला पण होत नाही.
काय बोलताय?
काय नाही.
किसने सोचा था कि लोकतंत्र का ऐसे गला घुटेगा?
आलोय तिथे, आता सगळे लोक बसले. गाईज, माझा चाइल्डहुड क्रश.
Introducing our range of
दीदी रडली.
इंटरवलच्या पहिले अजून
delectable menu to make your movie experience
Rohit गेला.
भरपूर आहे अजून.
more special.
Rohit गेला, मेला.
ए यार, मेला नको.
अरे, डुबला तो.
डुबला डुबला.
डुबला.
येईल येईल.
लाईटच आली आपोआप.
अरे तू चलो.
बघा
आता Komal रडाली.
किती रडली.
ऑ ऑ.
मलाच कसं तरी.
खूप दिसतंय.
मग
येस,
I swear.
लाल लाल हो गई.
काही लहानपणीचा मूवी आहे, म्हणजे एकदम वेगळेच. मी त्या काळात गेले.
सेंटिमेंटल व्हॅल्यू आहे, सेंटिमेंटल व्हॅल्यू.
त्या काळात गेली, त्या एरामध्ये गेली.
लिटरली मी लहान असताना पण बघायची, तेव्हा तर हृतिक रोशन फेवरेट होता. म्हणजे आता पण आवडतो, पण असा क्रेज नाही.
पण मी फर्स्ट टाइम फुल मूवी बघितला.
आता मला ऍक्टर्स वगैरे असे क्रेज नाही. आणि रडून रडून हैराण व्हायची.
तेव्हाच्या काळी खूप होता. म्हणजे मी फर्स्ट टाइम बघितला हा मूवी. मी फुल कधीच नाही बघितलेला, आज मी बघितला. मी हाफच बघितलेला.
मी हजार वेळा बघितलाय मूवी लहानपणी म्हणजे.
मस्त आहे. चला तर गाईज, खूप मज्जा आली मूवी बघून. मी फर्स्ट टाइम फुल मूवी बघितला आणि आता मी युट्यूबवर हाफ हाफच दिसत होतो, तेवढाच बघायचं.
लहानपणीच बघितला, त्याच्यानंतर मध्ये तर बघितलाच नाहीये मूवी.
भाई, दीदीला एवढं दीदी एवढी रडली आहे मूवी मध्ये.
फुल नॉस्टॅल्जिक फिलिंग होती,
हा, पण सिरियसली मूवी, हे सगळे मूवीज ना परत थिएटरला आलेच पाहिजे, कारण बघायला आताचे जे मूवीज आहेत ते काहीच
कारण की तेच मज्जा आहे. आधीच्या मूवीज, आताच्या अजिबात चांगले नाही. ऑर्डर केलंय फूड, आता फूड आल्यानंतर खाऊ.
आणि या मूवी मध्ये इतके सॉंग्स आहेत, इतके सॉंग्स आहेत, संपतच नाही.
सॉंग्स आहेत
एक सॉन्ग एक तास
आणि सगळे सॉंग्स एवढे हिट आहेत, सुपर आहेत.
आणि सगळे सॉन्ग आणि एक एक तोंड पाठ असे सॉंग्स आहेत. आणि अख्खा क्राऊड, म्हणजे जेवढे पण आलेले, जेवढे पण होते, ते सगळे एन्जॉय करत होते, गात होते. खूप मजा आली. आणि एक मुलाने तर डान्स पण केला समोर जाऊन, छान वाटलं असं.
मजा आली एकदम, एक वेगळीच वाईब.
आता अजून परत एक कुठला मला रहना है तेरे दिल में पण बघायचा होता, पण तेव्हा नाही जाऊ शकली.
जाऊ शकतो आता नेक्स्ट टाइम जेव्हा.
आता नेक्स्ट टाइम आला तर नक्की जाऊ. रेडी? असं करतो असं.
Oh God.
मी नमस्कार करते. चायनाला जाऊ.
Oh God.
चायना. ए, पण हे सेक्सी वाटतंय रे.
एवढं खास नाही वाटत आहे.
छान वाटतंय. हे नाही खास वाटत, हेच छान वाटतं.
ते छान वाटत ते.
चल घेऊया हे.
बघितलं, आलो आणि घेतलं.
घेतलं
वेगळं काहीतरी बघ आता.
ते. एवढा वेळ लिटरली टाइमपास केला, एवढा वेळ. हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ, अजून आणि ट्रायलला पण जाऊन आलो, तरी पण इथे येऊन लाईन बघा किती आहे आणि विचार करतो नाही घेते.
पण लाईन बघ.
काय बोलायचं. छान छान होते टॉप, पण नाही घेते. Let it be next time. Wow, हे बघा इथे मस्तपैकी इथे बटरफ्लायज आहेत आणि इथे डायनासॉर आहे.
ओ अंकल, हॅलो.
वाव, गार्डन,
आलो आलो. नाही, एलिव्हेटर वरून खाली येत होतो ना म्हणून फोन केला.
ॲनिमल गार्डन. आमच्या ऑटो आली आहे, पटापट चालतोय.
गेट वरती हा.
वाव.
ऑटो स्टँडच्या जवळ.
आणि नीला काय हे का घेते अशी अशी का व्हिडिओ घेते ते पण not even clarity.
Clarity नाही.
नाही. काय हे कुठे टाकणार आहेस?
चल तू.
कुठे टाकणार आहे?
असं असं.
त्यापेक्षा स्नॅपचॅट मधून काढली असती, मेमरीज मध्ये तरी राहिलं असतं.
ही कायमची मेमरी आहे ना ब्लॉग मध्ये. बटरफ्लाय घेतला का?
हो घेतला.
बटरफ्लाय, स्पायडर, किती बटरफ्लाय.
स्पायडरचा मकडी जाल आहे.
वा, इथे तर बघ, हे पण हनी बीज.
वाव तिकडे बघ हनी बी आहे आणि इथे बटरफ्लाय, तिथे हनी बी आहे वाटतं.
वा,
ती बघ हनी बी तिथे आहे. ती बघ तिथे हनी बी.
जाऊया आतमध्ये. कधीपर्यंत आहे चालू?
अरे चला, तो तिकडे हात वर करतोय आणि आपण इकडे त्याला म्हणतो आम्ही गेटवर.
भागो.
येडे मला
इथे पण मस्त ग्रीनरी आहे.
मगाचपासून येडा म्हणा गेटवर आहे.
फर्स्ट टाइम आम्ही एवढं धावत असू भाई.
दिसत ना.
तो हा इकडे बघा ना, इकडे बघा ना.
पडशील बिडशील हा?
दुसऱ्यांची स्कूटी घेऊन जायच्या.
ही सुझुकी आहे, ही माहिती नाही कशी ओपन होत.
अरे मी चालवले, मला नाही लक्षात येते.
तरी चालवले तरी नाही लक्षात.
अरे इथे चालू चला तरी विचार.
बाई, आम्हाला जायचंय.
इथं हॉर्न आहे.
इथून सुरुवात आणि बोलते सोनल बस, बसा दोघी मागे.
अरे इथे असतो इकडचं काय
पप्पांना बोलवते.
रेस दे.
रेस कसं देऊ? गाडी चालू तर झाली पाहिजे नॉन.
असं असतं काय? मला नाही माहिती.
माझं बटनच दिसत नाही.
पप्पा म्हणतील बसा घरी.
यांना गाडी नाही चालवता येत. ऑन कशी करायची ते नाही माहिती.
अरे त्याचा चार्जिंग पॉइंट
त्या लोक चालवणार कसे?
पण आहेच नाही.
त्यांना काय बोलेल, ते बोलतील तुमचीच गाडी आहे ना.
शूट यार.
चोरी करते.
पप्पाला विचारते स्कूटी स्टार्ट कशी करायची.
स्टार्टचा बटन नाही भेटत आहे मला. रेडवाला, हा तोच प्रेस केलाय.
मग चालू झाली ना, लाईट आली म्हणजे चालू झाली.
अगं ते इथून होतं.
अच्छा, असं असतं काय?
नाही, झाली झाली, जोरात दाबायचं.
ओ
झाली झाली.
येते ना चालवायला कन्फर्मेशन.
मग मी तेच बोलले, मी चालवली.
चला बसा.
तुम्ही दोघी जा, मी नाही.
चल बस. अगं बस.
ते आम्ही सक्सेसफुली बसलेलो आहोत तिघी जणी आणि चाललेलो आहोत.
निर्लज्ज तिघी जणी.
निर्लज्ज सदा सुखी.
सतत आम्हाला जरा काम आहे, ते गोष्ट घ्यायला चाललोय आणि मग बनवणार आहोत लंडन व्हायरल.
इथे आमचं खाऊन झालेलं आहे सगळ्यांचं आणि हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. आता आम्ही घरी चाललो आहे गाईज. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
रोहनला पण घेऊन जावा. Chavan Sisters.